असे संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, जिथे जिथे स्त्रियांचा मान सन्मान होतो तिथे तिथे साक्षात देवदेवता रममाण होत असतात. पूर्वीच्या काळापासूनही महत्त्वाची खाते देवदेवतांनी स्त्रियांकडेच दिलेले आहे, जसे की अन्न खाते अन्नपूर्णा माता, ज्ञानाचे भांडार सरस्वती माता, वित्त खाते लक्ष्मी माता आणि दुष्टांचा संहार करण्याचं खाते दुर्गा माता. तसंच आदरणीय शरद पवार साहेब ज्यांनी आम्हा महिलांसाठी हे जे धोरण महिला धोरण आखलेलं आहे तर त्याला 30 वर्ष पूर्ण झालेले आहे, 3 दशकं पूर्ण झालेले आहे आणि यशवंतराव चव्हाण सेंटरच्या माध्यमातून आमच्यासारख्या सामान्य महिलांना इथं पुरस्कृत केलं आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने महिला धोरणामुळेच आम्ही या स्टेजवर येऊ शकलो, कारण तुम्ही आम्ही शिक्षण घेतलं आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि राजर्षी शाहू महाराज यांनी शिक्षण चालू केले, पण या शिक्षणानंतर शिक्षित झालेल्या स्त्रियांचं करायचं काय हा प्रश्न जेव्हा उभा होता त्यावेळेस मला वाटतं की 94 साली 93ला साहेबांनी महिला आयोगाची स्थापना केली आणि 1994ला पहिलं महिला धोरण जेव्हा जाहीर केलं तर त्या निमित्ताने जेव्हा साहेब मुख्यमंत्री असताना ही दूरदृष्टी ठेवली आणि सामान्य महिलांचा या धोरणामध्ये विचार करून आणि आमच्यासारख्या महिलांना शिक्षण घेतल्यानंतर आरक्षणाचा महिला पहिला पुढे आला मुद्दा, स्थानिक स्वराज्य संस्था असू.